लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी पासष्ट वर्षाच्या आजीबाईंनी सात ते आठ किलोमीटरचं अंतर पायी चालत केलं पार. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की महाराष्ट्र सरकारकडून लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आल्यानंतर फलटण येथील भाजपचे अध्यक्ष अनुप शहा यांनी त्यांच्या कार्यालयात लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी मोफत सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. फलटण व आसपासच्या खेड्यापाड्यातील गोरगरीब भगिनींचे मोफत फॉर्म भरले जातात. ही माहिती एका आजीबाईला मिळाल्यानंतर त्या चौधरीवाडी ते फलटण हे आठ किलोमीटरचं अंतर पायी चालत लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी आल्या. सात ते आठ किलोमीटरचं अंतर पायी चालत अनुप शहा यांच्या कार्यालयात त्या आल्या. हे अनुप शहा यांना समजल्यानंतर त्यांनी आजीबाईंची विचारपूस करून त्यांना पाणी दिले व जेवायला सांगितले. तसेच त्यांचा फॉर्मही मोफत भरून देण्यात आला व अनुप शहा यांनी त्या आजीबाईंना दिलासा देत व त्यांचे कौतुक करीत या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी सतत प्रयत्नशील राहणार असल्याचं सांगितलं.